नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एक इशारा दिलेला होता आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की दीर्घकालीन मुदतीसाठी भारताने तयार राहावं आणि तशा पद्धतीने सैन्यानी आणि जनतेने मनाची तयारी करावी, सैन्यानी युद्धाची तयारी करावी. आणि ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला होता. त्याच दरम्यान केवळ राजनाथ सिंग बोलले असं नाही, तर आपले सैन्य प्रमुख आहेत त्यांची सुद्धा वक्तव्य अशाच धर्तीवर आलेली होती. तेव्हा तुम्ही विचार करा की भारत हा आजपर्यंत मोदी म्हणत आले की हे दिवस युद्धाचे नाहीत म्हणून, पण युद्धाचे दिवस नसले तरी देखील जेव्हा युद्ध तुमच्यावरती लादलं जातं तेव्हा ते टाळता येत नसतं. त्याच्यात तुम्ही दोनच गोष्टी करू शकता की कमीत कमी वेळामध्ये शत्रूला झोपवता कसं येईल याचा विचार करून तशी रणनीती आखून तुम्ही युद्धामध्ये उतरू शकता. पण ते जर का जमलं नाही तर मात्र युद्ध जर का दीर्घ मुदतीसाठी खेचलं गेलं तर काय होईल, हा प्रश्न जो आहे तो प्रत्येकाच्या मनामध्ये तसाच रेंगाळत राहतो. आणि भारत पाक युद्धाच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच आहे. ऑपरेशन सिंदूर भाग 1 मध्ये आपण बघितलं की भारताने पुण्यापुऱ्या, म्हणजे खरं सांगायचं झालं, खरं मोजायचं झालं तर 4 ते 5 तासामध्येच त्यांना झोपवलेले होते. मध्ये मध्ये थोडा वेळ गेला एवढंच, म्हणजे काही जी कारवाई झाली ती 7 तारखेला झाली असेल का 8ला झाली असेल, पण 8च्याही आधी. तर अशा पद्धतीने स्प्रेड आउट करून आपण त्यावेळी ऍक्शन घेतली आणि पाकिस्तानला नाकी तोंडी त्यांच्या पाणी घुसलं आणि सरते शेवटी जगायचं म्हणून अमेरिकेकडे याचना करावी लागलेली. तेव्हा अशा पद्धतीचं ऑपरेशन जे आहे ते भारत पुन्हा एकदा करू शकणार नाही का? पुन्हा एकदा पाकिस्तानला त्याची अवकात दाखवून द्यायची झाली तर भारतीय सैन्याला ती गोष्ट अशक्य आहे का? अशक्य तर अजिबात नाही, कारण मे महिन्यामध्ये युद्ध थांबलं, त्याच्यानंतर आता 5 ते 6 महिने गेलेले आहेत आणि हा काळ जो आहे तो सैन्याला आपली तयारी करण्यासाठी मिळालेला आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, सर्वत्र बर्फ आहे आणि त्याच्यामुळे कुठूनही हिमालयामधल्या ज्या वाटा आहेत त्या बंद होतात असं म्हटलं जायचं पूर्वीच्या काळी. चीन येऊ शकत नव्हता, ते दिवस जुने होते, त्या काळामध्ये बर्फ ओलांडून येणं शक्य नव्हतं. आज चीन येऊ शकतो, म्हणजे ती परिस्थिती राहिलेली नाहीये. त्याच्यासाठी हिवाळ्यात युद्ध होईल अशी परिस्थिती नाहीये. पण एका बाजूनी पाकिस्तान ललकारत बसलेला आहे तुम्हाला, कुठून ना कुठून तरी तुम्ही अंगावर यावं म्हणून प्रयत्न करण्याचं चाललेलं आहे. दिल्लीचे बॉम्बस्फोट जे झाले त्याच्यामध्ये भारताने हे दहशतवादी कृत्य आहे ही गोष्ट तर नोंदवली, परंतु दहशतवादी कृत्याच्या विरोधामध्ये भारत हा युद्ध पातळीवरती डील करेल हे आपलं संरक्षण विषयक धोरण बनलेलं आहे. परंतु त्याचा जो करता करविता आहे तो नेमका कोण आहे हे मात्र भारताने आजपर्यंत सांगितलेलं आपल्याला दिसलेलं नाही. असं जरी असलं तरी देखील ओरसाळपणा करणारा पाकिस्तान तसाच आहे आणि त्याच्या अंगामध्ये मगरुरी आणि बेमुरवतपणा तेवढाच आहे. याला भरीसभर म्हणून 27व्या घटना दुरुस्तीमुळे पाकिस्तानमध्ये आता त्यांची नेमणूक झालेली आहे chief of defence forces CDF म्हणून. ते आसिम मुनीर हे स्वतःला हाफिजे कुराण म्हणतात. तेव्हा परिस्थिती ही स्फोटक निश्चितच आहे. प्रश्न असा येतो की इतकं असलं तरी देखील पाकिस्तानचा पराभव करणं, त्यांना नेस्तनाबूत करणं ही भारतीय लष्करासाठी मोठी गोष्ट नाहीये. पण मोठी गोष्ट काय आहे? जर का पाकिस्तानच्या बाजूनी अमेरिका उतरली, आणि अमेरिका उतरणं ह्याचा अर्थ लक्षात घ्या, अमेरिका सरळ तशीच्या तशी उतरणार नाही, परंतु छुप्या रीतीने जर का त्यांनी पाकिस्तानला मदत करायचं ठरवलं तर काय होईल असा विचार करा. छुप्या रीतीने मदत ते करणार म्हणजे काय करणार? सर्वात मोठी गोष्ट आहे ती इंटेलिजन्स शेअरिंग, म्हणजे गुप्तचर विभागाकडून ज्या ज्या बातम्या येतात ती माहिती आणि तिचा सुगावा लागला की ते सगळं पाकिस्तानला सांगणं हा सर्वात मोठा सहकार्याचा भाग असतो. त्याच्यानंतर दुसरी जी पाळी येते ती भारताचे प्लॅन्स काय असू शकतात त्याच्यासाठी जॉईंट मार्गदर्शन करणं पाकिस्तानला, की त्यांनी असं केलं तर तुम्ही काय करू शकता ह्याच्याविषयी त्यांना मार्गदर्शन करणं. तिसरं, त्यांच्याकडे जी शस्त्रास्त्र आहेत ती शस्त्रास्त्र चालवण्यासाठी पाकिस्तानी सैन्य हे पुरेसं प्रशिक्षित असेलच असं नाही, तेव्हा त्यांना तिथे बसून त्यांना प्रशिक्षण देण्याचीही वेळ गेलेली असते. तिथे बसून त्यांना हँड होल्डिंग म्हणतात ना, तसं हँड होल्डिंग करायला लागणार आहे अमेरिकेला. आणि इतकंच नाहीये तर छुप्या रीतीने अमेरिकेचे अनेक हस्तक हे केवळ पाकिस्तानात आज फिरत नाहीये, ते बांगलादेशातही फिरतायत आणि ते पाकव्याप्त काश्मीरात आणि गिलगिट बाल्टिस्तानात सुद्धा फिरतायत. तेव्हा ही अत्यंत स्फोटक परिस्थिती आहे. अशा रीतीने जर का अमेरिका, आणि अमेरिका एक दुसरं काम करू शकते की आम्हाला न्यूक्लिअर वॉर टाळायचं आहे, बरोबर, अणुयुद्ध टाळण्यासाठी म्हणून, आणि भारत हा युद्धखोरी करतो आहे म्हणून आम्ही पाकिस्तानच्या सोबत येतो आहे किंवा त्यांना विशेष मिसाईल्स देतोय. ती जी जॅव्हेलिन मिसाईल सांगतायत ते आपल्याला थोडीफार दिली, तशी पाकिस्तानला ते फुकटच देऊन टाकतील. म्हणजे त्यांनी एक प्रश्न विचारला होता ट्रम्पनी युक्रेनच्या झेलेन्स्कींना, मी समजा तुम्हाला मिसाईल्स दिली तर तुम्ही ती मॉस्कोवर सोडाल का?
झेलेन्स्की म्हणले ताबडतोब सोडीन, तुम्ही फक्त द्या माझ्या हातामध्ये, मी तर इथे बसलेलाच आहे मिसाईल सोडायला. असं जर का झेलेन्स्की सारखा माणूस म्हणत असेल तर आसिम मुनीर काय म्हणतील याचा विचार करा. तेव्हा आपण कितीही म्हटलं की युद्ध सगळं आपल्याला लांबवायचं नाहीये, छोट्या मुदतीचं युद्ध लढायचं आहे, तरी देखील त्याच्यामध्ये जर का अमेरिका उतरली या ना त्या मार्गाने, या ना त्या स्वरूपाने, तर काय होईल विचार करा. आणि अमेरिका कदाचित परभारे मदत करेल आणि ही परभारे मदत जी आहे ना ती टर्कीच्या मार्गाने येऊ शकते, तुर्कस्तानच्या मार्गाने येऊ शकते. कारण तुर्कस्तान आजच्या घडीला तिथे ऑलरेडी ऍक्टिव्ह आहे, पाकिस्तानात ऍक्टिव्ह आहे, काश्मीरात ऍक्टिव्ह आहे, बांगलादेशात ऍक्टिव्ह आहे. शिवाय त्यांच्या जोडीला हमासची मंडळी येऊन बसलेली आहे आणि ती सुद्धा हे सर्व फोर्सेस तुर्कस्तान, अमेरिका आणि हमास हे तिघेही पाकव्याप्त काश्मीरातही आहेत आणि गिलगिट बाल्टिस्तानमध्ये सुद्धा उतरलेले आहेत. तेव्हा अशा पद्धतीचं प्लॅनिंग त्यांच्या बाजूने तयार झालेलं असू शकतं की भारताला दीर्घकालीन युद्धामध्ये खेचा. कशासाठी खेचा? तर तुमचं जे सगळं विदेशी भांडवल बसलेलं आहे ना, 600-700 मिलियन डॉलर, ते त्यांना डोळ्यात सलतायत. कारण त्यांना असं वाटतं की हा पैसा आमचा आहे, हा भारताच्या तिजोरीत असेल हो. जो चोर असतो ना त्याची ही खात्री असते, तुमच्या खिशामध्ये हे जे पैसे ठेवलेले असतील तुम्ही जे काय 2, 4, 5 हजार, ते माझे आहेत, यांच्यावर त्याची श्रद्धा असते. तशी अमेरिकेची श्रद्धा आहे की ठीक आहे, ते तुमच्या खात्यात असतील पण ते अखेरीस अमेरिकेचे पैसे आहेत, तेव्हा ते आमच्यावरती खर्च करा, माझ्या देशासाठी खर्च करा, हे त्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला अशा तऱ्हेने दीर्घ युद्धामध्ये खेचण्यासाठी अमेरिका प्रयत्न करू शकते. कारण त्यांचा म्हणून तर त्यांनी पाकिस्तानला मदतीला घेतलेला आहे हाताशी, तुम्हाला नमवण्यासाठी म्हणून. ही परिस्थिती जी आहे ही परिस्थिती काय मोदींना कळत नाही आणि ती रशियालाही कळते. रशियाला मी जेव्हा म्हटलं 1971 सालसारखी परिस्थिती मला आठवते, याचं कारण भारत रशिया सहकार्य जे आहे ते अपेक्षित होतं आणि ते या भेटीमध्ये झाल्याचं दिसतंय. उगाच नाही अमेरिका किंवा पाश्चात्य टणटणा उडून दाखवतायत तुम्हाला. का उडून दाखवतायत? कारण त्यांना कळतंय की भारताची बाजू सबळ झालेली आहे. भारताची बाजू सबळ दोन गोष्टींनी झाली आहे. तो जो जो एक करार झालेला आहे एकमेकांची आस्थापना वापरू देण्याचा, तो सर्वात डेंजरस करार आहे, लक्षात घ्या. म्हणजे ज्या वेळेला 71 साली अमेरिकेचं 7वं आरमार बंगालच्या उपसागरामध्ये येऊन दाखल झालं, तेव्हा रशियाने आपलं आरमार सुद्धा तिथे आणून ठेवलेलं होतं. त्या काळामध्ये अशा पद्धतीचं कदाचित अग्रीमेंट नसेल की बाबा आमची आस्थापना तुमच्या लष्कराने वापरावीत किंवा तुमची आम्ही वापरू, असं परस्पर सहयोगाचं क्लॉज तेव्हा नसलं तरी ते आज ऍक्टिव्ह झालंय आणि त्याला पुतीन भारतात येण्यापूर्वी त्यांच्या पार्लमेंटनी मान्यता सुद्धा दिलेली आहे. तेव्हा हा करार झाला होता 25च्या सुरुवातीला, पण संसदेची त्याच्यावरती मोहर उठलेली नव्हती. ती मोहर सुद्धा आता ड्युमाची उठलेली आहे. ही परिस्थिती आहे. याचा अर्थच असा की तुम्हाला दीर्घकालीन युद्धात खेचण्याचे डावपेच चालू आहेत, पण अमेरिकेने लक्षात ठेवावं की तुम्ही काश्मीरात घुसलात तर रशिया आमच्या सोबत येईल. 71च्या युद्धामध्ये अमेरिकेने तेच केलं आणि रशियाने रणभूमीवरती त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर युनोमध्ये सुद्धा भारतासाठी व्हेटो वापरलेला होता. ते व्हेटो वापरण्याचा जो महत्वाचा भाग आहे तो अमेरिकेने अजूनही तो इतिहास विसरू नये. मी आत घुसायचा प्रयत्न केला तर आम्हाला आज साथ संगत आहे, आम्ही एकटे नाही, हे अमेरिकेने लक्षात ठेवावं. आणि रशियाची बाकी कुठचीही बाजू असेल पण त्यांनी दोन गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की भारताचा तेल पुरवठा थांबणार नाही याची मी काळजी घेईन, भारताला इंधन कमी पडणार नाही, त्याला तुटवडा होणार नाही याची काळजी मी घेईन, असं आश्वासन पुतीन यांनी दिलेलं आहे. आणि ते महत्वाचं आश्वासन आहे मित्रांनो. तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला नजरेआड करता येत नाहीत. अत्यंत एक स्ट्रॉंग असं एक मैत्रीचा करार झालेला आहे असं आपण समजून चला. तुम्ही जे सगळे ऑप्टिक्स आहेत ना, म्हणजे शब्दांनी बोललं गेलं नाहीये, पण तुम्हाला ते प्रतीत होऊ दिलेलं. पुतीन ज्या वेळेला म्हणतात की भारत हा आमचा ट्रस्टेड डिफेन्स पार्टनर आहे, तो ट्रस्टेड डिफेन्स पार्टनर ह्या वाक्प्रचाराचा अर्थ समजून घ्या. तो पार्टनर म्हणजे काही केवळ संयुक्त उत्पादन करण्यासाठी नाहीये, संयुक्त संशोधन करण्यासाठी नाहीये. तो डिफेन्स पार्टनर हा युद्धभूमीवरचा पार्टनर असू शकतो आणि त्याच्यामध्ये आमचा विश्वास आहे. अमेरिकेने हे लक्षात घ्यावं की पाकिस्तान असा त्यांचा ट्रस्टेड डिफेन्स पार्टनर नाहीये. तुम्ही आत घुसून पाकिस्तानच्या कमरेत लात घालून त्यांची भूमी वापरण्याचा विचार करताय, ती पाळी रशियावरती येणार नाहीये, कारण त्यांच्यासाठी एक ट्रस्टेड डिफेन्स पार्टनर इथे बसलेला आहे आणि ह्याचा संदेश जो आहे तो त्यांना बरोबर कळलेला आहे. आणि म्हणून जी चिडचिड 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 जी चालू आहे ती तेवढ्यासाठी चालू आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.